नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासनातर्फे एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे की फायनली juni pension yojana Maharashtra राज्यामध्ये असणारे शासकीय कर्मचारी, शिक्षक या सगळ्यांना ही pension yojana आता लागू करण्यात आली आहे आणि या संदर्भातलं अधिकृत परिपत्रक GR Maharashtra शासनाच्या पोर्टलवरती देखील प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर यामध्ये पाहू शकता की 1/11/2005 नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत तर त्यांना सर्वांना juni pension yojana lagu करण्याचा शासन निर्णय माननीय मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे जे आहेत तर यांच्यामार्फत घेण्यात आला. तर यामध्ये 6 महिन्यांचा कालावधी सर्व जे कर्मचारी आहेत यांना देण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की हा निर्णय निर्गमित केलेल्या दिनांकापासून 6 महिन्यांचा कालावधी त्यांना दिला जाईल आणि या 6 महिन्यामध्ये जे राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना एकतर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय द्यायचा आहे किंवा तुम्हाला जर ही pension yojana नको हवी असेल तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS योजना, तर या दोघांपैकी तुम्ही एकच ऑप्शन निवडू शकता. तर लक्षात घ्या, तुम्हाला NPS किंवा जुनी निवृत्ती pension yojana या दोघांपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर लक्षात घ्या, जे कर्मचारी जुन्या pension योजनेचा ऑप्शन निवडतील तर त्यांना NPS खात्यामध्ये आतापर्यंत जेवढा निधी तुमचा जेवढे पेमेंट कट झालेलं आहे ते तुम्हाला व्याजासहित परत देण्यात येईल. आणि त्यानंतर लक्षात घ्या की जे कर्मचारी NPS हा ऑप्शन निवडतील त्यांना जी सदरची pension yojana आहे ती लागू होणार नाही आहे. तर अशा प्रकारे हे दोन नियम मात्र पूर्वीचे कायम आहेत आणि यासाठी 6 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.